नमस्कार, मी पूनम. तुम्ही पाहतात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. टीम India ने सूर्यकुमार यादव याच्या नेतृत्वात 2025 वर्षाची सुरुवात विजयाने केली आहे. टीम India ने इंग्लंडच्या पहिल्या T20 सामन्यात 7 विकेट्सने विजय मिळवला असून इंग्लंडने टीम India ला विजयासाठी 133 धावांचं आव्हान दिलं होतं. टीम India ने हे आव्हान 3 विकेट्सने गमावून 12.5 ओव्हरमध्ये पूर्ण केले आणि टीम India ने या विजयासह 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी केली आहे. India विरुद्ध इंग्लंड यांच्या T20 मालिकेतील सलामीचा सामना हा कोलकातामध्ये ईडन गार्डनमध्ये खेळवण्यात आला. टीम India चा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग याने मैदानात उतरताच अवघ्या काही मिनिटांमध्येच इतिहास घडवलाय. अर्शदीप सिंग याने इंग्लंडला दुसरा झटका देत युजवेंद्र चहल याचा रेकॉर्ड ब्रेक केलाय आणि टीम India कडून T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा पहिला गोलंदाज ठरलाय. टीम India चा कर्णधार रोहित शर्मा अलीकडच्या काळात कसोटी चेंडूच्या क्रिकेटमध्ये अतिशय खराब फॉर्ममधून जातोय. आपला फॉर्म परत मिळवण्यासाठी आणि ट्रॅकवर येण्यासाठी रोहित शर्माने आपला मोर्चा जवळपास 10 वर्षांनी रणजी क्रिकेटकडे वळवलाय. त्यांनी अखेरचा रणजी सामना 2015मध्ये खेळला होता. मात्र या स्पर्धेतही मुंबईकडून खेळताना त्याचा फ्लॉप शो कायम राहिलाय. केवळ 3 धावा करून बाद झाला आणि रोहितने येथेही चाहत्यांची निराशा केली. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या T20 सामन्यात अभिषेक शर्माची आक्रमक फलंदाजी अगदी डावाच्या सुरुवातीपासूनच दिसून आली, ज्यामध्ये त्यांनी कोणत्याही इंग्लिश गोलंदाजावर दयामाया दाखवली नाही. अभिषेक शर्माने 79 धावाच्या खेळीदरम्यान 5 चौकार आणि 8 षटकारही मारलेत. अभिषेकने आपल्या डावात 232.35च्या स्ट्राईक रेटने धावा केल्यात. यांसह आता घरच्या मैदानावर भारतासाठी सर्वात कमी चेंडूमध्ये अर्धशतक पूर्ण करणारा युवराज सिंगसह तो तिसरा खेळाडू ठरलाय. भारताचा स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह 908 गुणांसह ICC कसोटी गोलंदाजाच्या क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. फलंदाजी क्रमवारीत टॉप 10मध्ये 2 भारतीयांचा समावेश असून त्याचवेळी वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटीत पाकिस्तानच्या विजयाचा फायदा नोमान अली आणि सौद शकील यांना झालाय. ICCने बुधवारी आपली ताजी क्रमवारी जारी केली. ज्येष्ठ नागरिकांच्या मानसिक आणि सामाजिक कल्याणासाठी काम करणारी मुंबईतील स्वयंसेवी संस्था अधाता ट्रस्टने टाटा मुंबई मॅरेथॉन 2025मध्ये सिनियर सिटीझन रनचे इन्स्टिट्यूशनल पार्टनर म्हणून यशस्वीपणे हातमिळवणी केली आहे. रविवारी 19 जानेवारी 2025 रोजी पार पडलेल्या या रनमध्ये 1800पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक भाग घेऊन हर दिन मुंबई थीमसोबत वृद्ध अवस्थेमध्ये सक्रियता आणि लवचिकतेचा आनंद साजरा करताना दिसलेत.
खासदार स्वर्गीय बाळासाहेब आपटे यांच्या जयंतीनिमित्त राजगुरुनगर ते स्मृती समिती लायन्स क्लबच्या वतीने आयोजित मॅरेथॉन स्पर्धेत मानसी यादव, मोनाली चौधरी, सतीश पटेबहादूर, नवनाथ कोकणे यांनी जिंकले. स्पर्धेचा शुभारंभ राजगुरुनगर येथील हुतात्मा स्मृती शिल्पस्थळावरून पुणे शहर गुन्हे शाखेचे पोलीस आयुक्त निखिल पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आलाय. रणजी ट्रॉफीकरिता महाराष्ट्राचा संघ जाहीर करण्यात आलाय. यामध्ये ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वात संघ खेळणार आहे. महाराष्ट्राच्या संघाने यापूर्वी मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सुद्धा चांगली कामगिरी केली होती. आता भारतीय संघातील अनेक दिग्गज खेळाडू रणजी खेळताना दिसणार आहेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.